नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. दिनांक 4 जुलै 2025च्या रात्री 8 वाजताच्या दरम्यान पुसद शहर पोलीस स्टेशनच्या एका अधिकाऱ्याकडून चौक पुसद येथे एका युवकास जब्बर मारहाण करण्यात आली असून त्या युवकाचा त्यामध्ये हात फ्रॅक्चर होऊन त्याचा अंगठा तुटल्याची बाब समोर येत आहे, नागरिकांकडून समजत आहे. अशी घटना घडली असून रात्री तिथे जाऊन बघितले असता पोलिसांचा तिथे कडक बंदोबस्त नजर आला. तर मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येमध्ये तिथे पोलीस प्रशासनाचे कर्मचारी हे नियुक्त दिसून आले पुसद येथील नाईक चौकामध्ये. तर सदर युवकाची माहिती घेतली असता सदर युवकाला पोलिसांनीच खाजगी रुग्णालयात नेऊन त्याचा उपचार करून त्याला त्याच्या घरी रात्री उशिरा सोडल्याची माहिती समजली आहे. सदर युवकाशी संपर्क साधला असता, त्याच्या मित्रमंडळाशी संपर्क साधला असता जखमी झालेला युवक हा पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गेला होता, पण सदर पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार घेण्यात आली नाही. कारणही तसेच आहे की या घटनेमध्ये फिर्यादी ज्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी ज्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता किंवा ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार नोंद करायची आहे त्या पोलीस स्टेशनचा अधिकारीच हा गुन्हेगार असून त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार घेण्यास टाळाटाळ करण्यात आली, त्याची तक्रार घेण्यात आली नाही. त्यामुळे सदर युवक हा आता माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्याकडे तक्रार करणार असल्याची प्रथमदर्शी माहिती समोर येत आहे. सदर युवकाचे नाव हे आता तरी आपल्याला सांगता येणार नाही, पण आज दुपारपर्यंत सदर घटनेवर काय घटनाक्रम घडतो, सदर शहर पोलीस स्टेशनचा मारहाण करणारा अधिकारी कोण व युवक कोण याबाबतची सविस्तर माहिती आपण आज दुपारपर्यंत RNN न्यूजच्या माध्यमातून प्रसारित करू. सबस्क्रायबर पर्यंत आपण सामान्य दर्शकांपर्यंत आपण पोहोचवू. पण रात्री 8 वाजता च्या दरम्यान नाईक चौकामध्ये शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याकडून एका युवकास जबर मारहाण झाल्याची घटना ही वास्तविक खरी असून त्या नाईक चौकामध्ये ही मोठ्या प्रमाणामध्ये मॉब जमा झाला होता, गर्दी जमा झाली होती आणि पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजीही झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस ताफा तिथे तैनात करण्यात आला, पण सदर घटना पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला जात असून यादी पक्षाकडून जर अशा अतिरेक करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधात आवाज उठवण्यात आली तर नक्कीच आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि समोरील अपडेट दर्शकांकडे आपण पोहोचवू. News Marathi, Pusad.